नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांना प्रतीक्षा होती की ऑफिशियल काउन्सिलिंग प्रक्रिया कधीपासून सुरू होईल, ऑफिशियल प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होईल. त्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट MCC म्हणजेच मेडिकल काउन्सिलिंग कमिटीच्या वेबसाईटवर आलेली आहे. MCCने यावर्षीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेचं शेड्यूल आत्ता प्रकाशित केलेलं आहे. ऑल इंडिया कोटा काउन्सिलिंगच्या प्रवेश प्रक्रियेला ऑफिशियली सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. यानंतर काही दिवसामध्ये स्टेट कोट्याचे काउन्सिलिंग शेड्यूलसुद्धा प्रकाशित केले जातील. ऑल इंडिया कोटाचे जे काही काउन्सिलिंग प्रक्रियेचं शेड्यूल प्रकाशित झालेलं आहे त्याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये कोणत्या कॉलेजेसचा समावेश असतो, महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी कोणते महत्त्वाचे पॉईंट आहेत, त्याचबरोबर रजिस्ट्रेशनसाठी विद्यार्थ्यांनी कशाप्रकारे डॉक्युमेंटची तयारी करायची आहे, त्याचबरोबर फॉर्म भरण्यासाठी कशाप्रकारे फीस लागणार आहेत आणि मागच्या वर्षीचे या संदर्भातले कट ऑफ आणि फीस या संदर्भातलं थोडक्यात डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे MCC all India quota schedule जे काही प्रकाशित झालेलं आहे त्याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याच्यामध्ये विशेषतः आपण काय काय मुद्दे कव्हर करणार आहोत, कोणते कॉलेजेस याच्यामध्ये समाविष्ट केले जातात, म्हणजे कोणत्या कॉलेजेससाठी ही प्रवेश प्रक्रिया होत असते, त्याचबरोबर या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी विद्यार्थ्यांना रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स काय काय आहेत, त्याचबरोबर मागच्या वर्षीच्या कट ऑफविषयीसुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला स्लाइड आहे कोणते कॉलेजेस याच्यामध्ये समाविष्ट आहेत. ही एक ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग आहे, MCCच्या वेबसाईटवरून कंडक्ट केली जाते. याच्यामध्ये विशेषतः MBBS आणि BDS या दोन कोर्सेसची ही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे. आयुष कोर्सेस जे आहेत ज्याच्यामध्ये BAMS, BHMS, BUMSचा समावेश होतो, तो AACCCच्या वेबसाईटवरून होत असतात. या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये MBBS आणि BDSच्या सीट ऑल इंडिया कोट्या लेवलवर भरले जातात. त्याच्यामध्ये कोणकोणत्या कॉलेजेसचा समावेश आहे तर 15% ऑल इंडिया कोटा म्हणजे संपूर्ण देशभरातील जेवढे गव्हर्नमेंट MBBS BDS colleges आहेत यातल्या 15% सीट या ऑल इंडिया कोट्यामार्फत या काउन्सिलिंग प्रोसेसमार्फत भरल्या जातात. MBBSच्या बाबतीत बोलायचं झालं तर जवळपास देशभरातल्या 355 गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसच्या सीट या काउन्सिलिंग प्रक्रियेमार्फत भरल्या जातात. त्याच्यानंतर 100% डीम युनिव्हर्सिटीज म्हणजे डीम युनिव्हर्सिटीच्या सगळ्याच्या सगळ्या सीट या काउन्सिलिंग प्रक्रियेमार्फत भरल्या जातात. म्हणजे जेवढ्या काही डीम युनिव्हर्सिटी आहेत MBBS आणि BDS संदर्भातल्या जेवढ्या काही डीम युनिव्हर्सिटी आहेत या संपूर्ण डीम युनिव्हर्सिटीच्या 100% सीट याच काउन्सिलिंग प्रक्रियेमार्फत भरल्या जातात. MCCच्या स्टेट कोट्यातून डीम युनिव्हर्सिटीची एकही सीट भरली जात नाही. त्यामुळे जे विद्यार्थी डीमसाठी इंटरेस्टेड आहेत, MBBS आणि BDSच्या डीमसाठी इंटरेस्टेड आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे, कारण डीमच्या सर्वच्या सर्व सीट या MCCच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमार्फत भरल्या जातात. त्याचबरोबर याच्यामध्ये एम्सचा सुद्धा समावेश आहे. देशभरातील जवळपास 20 एम्सच्या सीट या काउन्सिलिंग प्रक्रियेमार्फत भरल्या जातात. आर्म फोर्स मेडिकल कॉलेजेसच्या सीट या काउन्सिलिंग प्रक्रियेमार्फत भरल्या जातात. जे विद्यार्थी आर्म फोर्स मेडिकल कॉलेजसाठी इंटरेस्टेड आहेत, त्याची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे आर्म फोर्स मेडिकल कॉलेजची, याच्यामध्ये ओनली रजिस्ट्रेशन पार्ट, म्हणजेच आर्म फोर्स मेडिकल कॉलेजचं फक्त रजिस्ट्रेशन या काउन्सिलिंग प्रक्रियेमार्फत भरून घेतलं जातं आणि पुढील प्रक्रिया मात्र AFMC कॉलेजमध्ये वेगवेगळ्या टप्प्यावर विद्यार्थ्यांची केली जाते. या संदर्भातला डिटेल व्हिडिओ याच्या अगोदरसुद्धा आपण बनवलेला होता. चॅनलवर तो व्हिडिओ अवेलेबल आहे, विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन पाहू शकतात. त्याचबरोबर जिपमरच्या सीट या काउन्सिलिंग प्रक्रियेमार्फत भरल्या जातात. त्याचबरोबर दोन सेंट्रल युनिव्हर्सिटी आहेत महत्त्वाच्या, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी आणि अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी या काउन्सिलिंग प्रक्रियेमार्फत MBBSच्या विशेषतः भरल्या जातात. BDSच्या बाबतीत बोलायचं झालं तर विद्यार्थी विशेषतः डीम BDSसाठी या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेत असतात, परंतु जास्तीत जास्त विद्यार्थी BDSचे ॲडमिशन जे आहे ते आपल्या स्टेट कोट्यातून करण्याचाच प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात. ही एक ऑल इंडिया लेवलची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे, याच्यामध्ये हे संपूर्ण कॉलेजेसचा समावेश आहे. आता या संदर्भातलं डिटेल एक्सप्लेनेशन किंवा या संदर्भातल्या डिटेल PDF वगैरे सगळं कट ऑफचं तुम्हाला पाहायचं असेल, जे विद्यार्थी आमच्यापर्यंत पेड काउन्सिलिंगला पोहोचू शकले नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्सला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक आहे. अगदी 1400 रुपयामध्ये विद्यार्थी हा काउन्सिलिंग कोर्स त्या ठिकाणी जॉईन करू शकतात. त्याच्यामध्ये संपूर्ण कट ऑफच्या PDF, मग ऑल इंडिया कोटा असेल, स्टेट कोटा असेल, अदर स्टेट सेमी गव्हर्नमेंटची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे त्याच्यासुद्धा कट ऑफच्या PDF, त्याचबरोबर फी स्ट्रक्चर आणि येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना स्टँडर्ड चॉईस फिलिंगसुद्धा या कोर्समध्ये आम्ही विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देणार आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी हा कोर्स परचेस केला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक आहे. ॲपवर लिंकवर क्लिक करून त्या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन करून हा कोर्स त्या ठिकाणी विद्यार्थी परचेस करू शकतात. पुढे पाहूया, काउन्सिलिंगचं MCCचं शेड्यूल आलेलं आहे. शेड्यूल कशा प्रकारे आहे त्या संदर्भात सुद्धा आपण आता डिटेल एक्सप्लेनेशन पाहूयात की MCCचं जे काही काउन्सिलिंगचं टेंटेटिव्ह शेड्यूल आलेलं आहे, संभाव्य वेळापत्रक आहे, याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये बदल होऊ शकतात. याच्यामध्ये एक छोटीशी मिस्टेकसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. MCC कदाचित ही मिस्टेक आपली दुरुस्त करू शकते. हा व्हिडिओ बनवेपर्यंत MCCच्या पोर्टलवर कसल्याही प्रकारचं इन्फॉर्मेशन ब्रोशर त्या ठिकाणी आलेलं नाही. त्यामुळे इथून पुढची जी माहिती आपण घेणार आहोत ती मागच्या वर्षीच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरच्या रेफरन्सने आपण माहिती पाहणार आहोत. परंतु आत्ता MCCने जे शेड्यूल दिलेलं आहे ते कशा प्रकारे आहे, सीट मॅट्रिक्स जे आहे म्हणजे कोणत्या कॉलेजच्या पहिल्या राऊंडसाठी किती सीट भरल्या जाणार आहेत या संदर्भातला जो काही डाटा आहे विद्यार्थ्यांना ते 14 ऑगस्ट ते 16 ऑगस्टच्या दरम्यान या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे 3 दिवस सीट मॅट्रिक्ससाठी आहे. म्हणजेच कोणत्या कॉलेजेसच्या कोणत्या सीट कॅटेगरी वाईज कशा प्रकारे सीटचं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे या संदर्भातला डाटा, या संदर्भातलं सीट मॅट्रिक्स MCCच्या वेबसाईटवर त्यांनी डेट दिल्याप्रमाणे 14 ऑगस्ट ते 16 ऑगस्टच्या दरम्यान प्रकाशित होऊ शकतं. आता महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे तो रजिस्ट्रेशन आणि पेमेंट. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे, या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे, अशा विद्यार्थ्यांनी आपला फॉर्म कोणत्या वेळामध्ये भरायचा आहे, तर यांनी या शेड्यूलमध्ये दिलेल्या वेळानुसार 14 ऑगस्ट ते 21 ऑगस्टच्या दुपारी 12 वाजेपर्यंत विद्यार्थी आपला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म त्या ठिकाणी भरू शकतात आणि पेमेंट फॅसिलिटी 21 ऑगस्टच्या 3 वाजेपर्यंत या ठिकाणी ठेवलेली आहे. आता त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुढचा टप्पा जो आहे, पुढचा महत्त्वाचा टप्पा आहे विद्यार्थ्यांना कॉलेजेस त्या ठिकाणी भरावे लागतात. ज्या ज्या आपल्या कॉलेजेसच्या चॉईस आहेत त्या त्या चॉईस विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी भराव्या लागतात. या चॉईस फिलिंग आणि लॉकिंगसाठी जी डेट त्यांनी दिलेली आहे ती 16 ऑगस्ट ते 20 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी या वेळापत्रकामध्ये आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी टायमिंगसुद्धा दिलेला आहे. डिटेल शेड्यूल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. आता इथे एक छोटीशी चूक आपल्याला या ठिकाणी अशी दिसते की रजिस्ट्रेशनची जी डेट आहे ती 21 ऑगस्टपर्यंत आहे आणि चॉईस फिलिंग जी आहे ती 20 ऑगस्टपर्यंत त्यांनी डेडलाईन दिलेली आहे. म्हणजे 21 ऑगस्टला रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग कशा प्रकारे करायची हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. कदाचित MCCच्या या शेड्यूलमध्ये प्रिंट मिस्टेक झालेली असू शकते, सुधारित वेळापत्रक नंतर येऊ शकतं. त्याच्यानंतर प्रोसेसिंग ऑफ अलॉटमेंट, म्हणजे विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग भरल्यानंतर मेरिटनुसार सीट अलॉटमेंट त्या ठिकाणी होत असतं आणि विद्यार्थ्यांना जे काही रिझल्ट आहे, पहिल्या राऊंडचा रिझल्ट ज्याला आपण म्हणू, तो जो आहे प्रोसेसिंग ऑफ सीट अलॉटमेंटची जी प्रक्रिया आहे 21 ऑगस्ट 2024 ते 22 ऑगस्ट 2024च्या दरम्यान होणार आहे आणि फायनल जो रिझल्ट आहे तो 23 ऑगस्ट 2024 रोजी लागणार आहे. म्हणजे MCCच्या पहिल्या राऊंडचा चॉईस फिलिंग झाल्यानंतर फायनल रिझल्ट जो आहे तो 23 ऑगस्ट 2024 रोजी डिक्लेअर होणार आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाल्यानंतर रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी 6 दिवसाचा वेळ दिलेला आहे. 24 ते 29 या कालावधीमध्ये विद्यार्थी मिळालेल्या कॉलेजला रिपोर्टिंग आणि जॉईनिंग करू शकतात. पहिल्या राऊंडचे जे काही रूल्स आहेत, कशा प्रकारे जॉईनिंग होणार आहे, विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे स्टेप्स घ्यायच्या आहेत, या संदर्भातली माहिती इन्फॉर्मेशन ब्रोशर आल्यानंतर आपल्याला मिळू शकते. त्या संदर्भात राऊंड वाईज कशा प्रकारे यावर्षीचे रूल असणार आहेत या संदर्भात सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण त्या संदर्भात व्हिडिओ बनवणार आहोत. तर जॉईनिंग झाल्यानंतर त्या ठिकाणी verification of join candidate data by institute, sharing of data by MCC, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते कॉलेजवर विद्यार्थ्यांना 30 ऑगस्ट म्हणजे विद्यार्थ्यांनी जॉईनिंग केल्यानंतर कॉलेजला MCCला डाटा सबमिट करावा लागतो. विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतल्यानंतर कॉलेजला MCCला डॉक्युमेंट त्या ठिकाणी सबमिट करावे लागतात. ते कॉलेजसाठी वेळ दिलेला आहे 30 ते 31 ऑगस्ट. म्हणजेच हा संपूर्ण पहिला राऊंड जर 14 ऑगस्टला सुरू झाला असं गृहीत धरलं, म्हणजे सीट मॅट्रिक्सपासून पूर्ण प्रोसेस होईपर्यंत, म्हणजे कॉलेजच्या साईडची पूर्ण प्रोसेस होईपर्यंत, तर 31 ऑगस्टपर्यंत हा संपूर्ण राऊंड त्या ठिकाणी जवळपास 14 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत म्हणजे जवळपास एवढा वेळ या ठिकाणी त्या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यावर त्यांनी दिवसंसुद्धा खाली दिलेले आहेत. सीट मॅट्रिक्ससाठी किती, रजिस्ट्रेशनसाठी 8, चॉईस फिलिंगसाठी 5, प्रोसेसिंग सीट अलॉटमेंटसाठी 2, रिझल्टसाठी 1 दिवस, विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी 6 दिवस, त्याच्यानंतर कॉलेजच्या साईडला 2 दिवस, अशा प्रकारचं हे शेड्यूल आलेलं आहे. MCCच्या वेबसाईटवर सुद्धा हे शेड्यूल अवेलेबल आहे. आता रजिस्ट्रेशन फीस कशा प्रकारे असणार आहे, याच्यामध्ये डीमचा समावेश आहे, त्यामुळे ही जी काउन्सिलिंग प्रक्रिया आहे याच्यामध्ये विद्यार्थ्यांना डिपॉझिट भरावं लागतं आणि डीमचा समावेश असल्यामुळे या ठिकाणी 2 लाख रुपयाचं डिपॉझिटसुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भरावं लागतं. प्रोसेसिंग फीस किंवा काउन्सिलिंगची जी काही रजिस्ट्रेशन फीस आहे ती कशा प्रकारे आहे ते आपण पाहणार आहोत. वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी रजिस्ट्रेशन फीस असलेली आपल्याला पाहायला मिळते. जर विद्यार्थ्याला डीम युनिव्हर्सिटीसाठी काउन्सिलिंग प्रक्रिया करायची आहे, डीमसाठी फॉर्म भरायचा आहे, तर त्या विद्यार्थ्याला रजिस्ट्रेशनसाठी जे फॉर्म भरत असताना ऑनलाईन पद्धतीने 2,05,000 एवढं पेमेंट त्या ठिकाणी करावं लागणार आहे. याच्यातले 2 लाख रुपये डिपॉझिट आहेत, हे रिफंडेबल आहेत. याचे वेगवेगळे रूल्ससुद्धा आहेत. 2 लाख विद्यार्थ्यांना कधी रिफंड होतात? जर विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडनंतर सेकंड, थर्ड आणि वॅकन्सी म्हणजे थर्ड राऊंडनंतर होणारे जे काही राऊंड आहेत याच्यानंतर विद्यार्थ्याला कॉलेज मिळालं आणि विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जाऊन रिपोर्टिंग केलं नाही तर विद्यार्थ्याचे 2 लाख रुपये जप्त केले जातात. आता हे रिफंड कधी मिळतात? जर विद्यार्थ्याला एखादं कॉलेज मिळालं आणि विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रिपोर्टिंग किंवा ॲडमिशनची प्रवेश प्रक्रिया केली असेल तर विद्यार्थ्याला 2 लाख रुपये रिफंड मिळत असतात. विद्यार्थ्याला ह्या संपूर्ण काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये कॉलेजच मिळालं नाही तरीही विद्यार्थ्याला ते 2 लाख रुपये रिफंड होत असतात. परंतु सेकंड राऊंडनंतर मिळालेलं कॉलेज विद्यार्थ्यांनी सोडलं तर हे 2 लाख रुपये त्या ठिकाणी जप्त केले जातात. पहिल्या राऊंडला या ठिकाणी फ्री एक्झिट आहे. इन्फॉर्मेशन ब्रोशर आल्यानंतर रूल संदर्भात आपण डिटेल व्हिडिओ त्या ठिकाणी बनवणार आहोत. पण विद्यार्थ्याला डीमचा फॉर्म भरायचाच नाही. विद्यार्थ्याला फक्त देशभरातले संपूर्ण गव्हर्नमेंट MBBS किंवा BDS कॉलेजच्या 15% काउन्सिलिंग करायची आहे. त्याचबरोबर सेंट्रल युनिव्हर्सिटीजसाठी काउन्सिलिंग प्रक्रिया करायची आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याला एम्ससाठी काउन्सिलिंग प्रक्रिया करायची आहे आणि डीमचा भाग याच्यातून वगळायचा आहे.
किंवा काही विद्यार्थी AFMCसाठी इंटरेस्टेड आहेत, एवढ्याच भागासाठी काउन्सिलिंग प्रक्रिया करायची आहे. डीमच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये किंवा डीमचे कॉलेजेस त्यांना नको आहेत, डीमचे कॉलेजेस त्यांना चॉईस फिलिंगमध्ये दिसले नाही तरी चालतील. अशा विद्यार्थ्यांसाठी कशा प्रकारे फीस असू शकते रजिस्ट्रेशनसाठी? तर ओपन, अनरिझर्व आणि EWS कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी टोटल फॉर्म भरत असताना 11,000 रुपये एवढं पेमेंट त्या ठिकाणी करावं लागतं. याच्यातले 10,000 रुपये डिपॉझिट आहे. डिपॉझिटचे जे रिफंडचे रूल आहेत ते डीमप्रमाणेच आहेत. आणि कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर 5,500, याच्यातले 5,000 रुपये डिपॉझिट स्वरूपातले आहेत. आणि याच्यामध्ये जर विद्यार्थ्यांनी संपूर्ण काउन्सिलिंग प्रक्रिया डीम सहित केली आणि याच्यामध्ये डीम जर ॲड केलं तर विद्यार्थ्याला 2,05,000 एवढं पेमेंट त्या ठिकाणी करावं लागतं. अशा प्रकारचा फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना पेमेंट करायचं आहे. आता इथे विशेषतः विद्यार्थ्यांनी काय तयारी करायची आहे की आपल्याला जर डीमसाठी फॉर्म भरायचा असेल तर विद्यार्थ्यांनी आपल्या बँक अकाउंटमध्ये जवळपास 2,10,000 रुपयाची तयारी त्या ठिकाणी करून ठेवायची आहे. त्याचबरोबर विद्यार्थी हे पेमेंट दोन प्रकारे करू शकतात. एक विद्यार्थी कार्ड, क्रेडिट किंवा डेबिट कार्डनी हे पेमेंट करू शकतात किंवा नेट बँकिंगनी हे पेमेंट करू शकतात. नेट बँकिंगची जी काही पेमेंट करण्याची सुविधा आहे किंवा प्रोसेस आहे थोडीशी स्मूथ आहे, कार्डनी थोडासा वेळ लागू शकतो. आता बऱ्याचशा विद्यार्थी किंवा पालकांच्या कार्डचं लिमिट जे आहे ते 50,000 रुपयापर्यंतच असतं ट्रान्झॅक्शनसाठी. बँकेत जाऊन विद्यार्थ्यांना हे वाढवून घ्यावं लागणार आहे, हे लिमिट वाढवून घ्यावं लागणार आहे, कारण एवढी फीस तुम्हाला वन टाईम त्या ठिकाणी पे करावी लागते, तर ही लिमिट वाढवून घ्यायची आहे. त्याचबरोबर बँकेत जाऊन आपल्याला चेक करायचं आहे की आपल्या कार्डचं ई ट्रान्झॅक्शन ऑन आहे का, हे सुद्धा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी पाहायचं आहे. एवढी तयारी विद्यार्थ्यांनी डीमसाठीचे जे विद्यार्थी आहेत, विशेषतः इंटरेस्टेड आहेत, त्या विद्यार्थ्यांनी ह्या दोन गोष्टीकडे त्या ठिकाणी लक्ष ठेवून राहायचं आहे आणि ह्या ॲक्टिव्हिटी पूर्ण करून घ्यायचं आहे. नेक्स्ट, आता रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स काय काय आहेत, मागच्या वर्षीच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमधून आपण हे घेतलेले आहेत रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स. हे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स जे आहेत मागच्या वर्षीच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये पेज नंबर 42वर त्यांनी त्या ठिकाणी दिलेले होते. विशेषतः डॉक्युमेंट जे जे आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. डॉक्युमेंट्सचा जो काही सिक्वेन्स आहे, हे जे काही PDF आहेत ह्यासुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काउन्सिलिंगच्या शेड्यूलची जी लिंक आहे त्याच लिंकवर तुम्हाला पाहायला मिळतील. अशा प्रकारे विशेषतः डॉक्युमेंट्स MCCच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी लागत असतात. वेगळे काही डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी नाही आहेत, परंतु जेव्हा आपण कास्टचा विचार करतो, कास्टमधून एखादा फॉर्म भरायचा असेल तर इथे विद्यार्थ्यांना सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटची आवश्यकता असते. आणि आणखी एक महत्त्वाची सूचना की तुमचं कास्ट सर्टिफिकेट जर रिजनल लँग्वेजमध्ये असेल, म्हणजेच विशेषतः महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर मराठीमध्ये असेल, तर त्या कास्ट सर्टिफिकेटला एखादं ॲफिडेविटसुद्धा त्या ठिकाणी इंग्लिश लँग्वेजचं जोडावं लागू शकतं. अशा प्रकारच्या सुद्धा सूचना मागच्या वर्षीच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये MCCने केलेल्या होत्या. यावर्षीचं इन्फॉर्मेशन ब्रोशर आलेलं नाही. यावर्षीच्या सूचना वेगळ्या असू शकतात. कदाचित विद्यार्थ्यांना रिजनल लँग्वेजचं सुद्धा कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी चालू शकतं. येणाऱ्या इन्फॉर्मेशन ब्रोशरवर या सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. या ठिकाणी सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट विद्यार्थ्यांना लागत असतं, विशेषतः SC, ST, OBC, त्याचबरोबर EWS हे जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी त्यांनी फॉर्मॅटसुद्धा दिलेले आहेत. हा SC कॅटेगरीचा सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट आहे. त्याचबरोबर हा EWS विद्यार्थ्यांसाठीचा सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट आहे. हा OBCच्या विद्यार्थ्यांचा सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट आहे. आता या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील जे विद्यार्थी NT प्रवर्गामध्ये येतात, म्हणजे NT 1, NT 2, NT 3 या प्रवर्गामध्ये येतात, त्याचबरोबर जे विद्यार्थी VJ प्रवर्गामध्ये येतात, त्याचबरोबर जे विद्यार्थी SBC प्रवर्गामध्ये येतात, SBC प्रवर्गामध्ये येतात, हे विद्यार्थी या काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी OBCमधून भाग घेऊ शकतात, कारण ते सेंट्रलला OBC असतात. आता दुसरा एक महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सेपरेट SEBCचं रिझर्वेशन जे दिलेलं आहे हे फक्त महाराष्ट्र स्टेटसाठी लागू आहे. हे रिझर्वेशन विद्यार्थ्यांना स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी उपयोगी पडणार आहे. तर हे विद्यार्थी जे SEBCचे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी ज्या विद्यार्थ्याच्या पालकांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे तर असे विद्यार्थी EWS central EWS certificate त्या ठिकाणी काढू शकतात आणि EWSमधून याच्यात पार्टिसिपेट करू शकतात. ज्या विद्यार्थी आणि पालकांचं SEBC समाजातील कौटुंबिक उत्पन्न 8 लाखाच्या वर जात असेल तर असे विद्यार्थी अनरिझर्व कॅटेगरीमधून सुद्धा हा फॉर्म भरू शकतात. अशा प्रकारची ही डॉक्युमेंट लिस्ट आहे. त्याच्यानंतर आता कट ऑफच्या बाबतीत बोलायचं झालं तर कट ऑफ जे आहेत श्री छत्रपती अकॅडमी पुणेचे जे काही कट ऑफ बुकलेट आहे, ज्याच्यामध्ये आम्ही एम्सचं सेपरेट बुकलेट बनवलेलं आहे. 15% ऑल इंडिया कोट्यात म्हणजे देशभरातील जे काही गव्हर्नमेंट MBBS colleges आहेत, गव्हर्नमेंट MBBS colleges आहेत, जवळपास 355 गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचा मागच्या वर्षीचा कॅटेगरी वाईज कट ऑफसुद्धा आम्ही याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. त्याच्यानंतर डीम युनिव्हर्सिटी ज्या आहेत, 51 डीम युनिव्हर्सिटी आहेत, याचा मागच्या वर्षीचा कट ऑफ, त्याचबरोबर डीमच्या त्या ठिकाणी विशेषतः फीस विद्यार्थी पाहत असतात तर डीम युनिव्हर्सिटीचं फी स्ट्रक्चर, त्याचबरोबर डीमच्या बाबतीत आम्ही आणखी एक डाटा त्या ठिकाणी ॲड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हॉस्पिटलचे डिटेल आम्ही ॲड करण्याचा या PDFमध्ये प्रयत्न केलेला आहे. त्या संदर्भातला डाटा ह्या डीमच्या बुकलेटमध्ये मिळणार आहे. आता हे तिन्ही बुकलेट हे आमच्या पेड व्हॉट्सअप ग्रुपला विद्यार्थ्यांसाठी आम्ही दिलेले आहेत. त्याचबरोबर हे बुकलेट आम्ही आमच्या ऑनलाईन कोर्समध्ये सुद्धा ठेवलेले आहेत. अगदी 1400 रुपयामध्ये तुम्ही इथून पुढे येणाऱ्या संपूर्ण PDFचे कट ऑफचे बुकलेट, त्याचबरोबर आयडियल प्रेफरन्स लिस्ट, त्याचबरोबर संपूर्ण कॉलेजविषयीचा डिटेल डाटा या कोर्समध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी हा कोर्स परचेस केला नसेल आणि इंटरेस्टेड असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन हा कोर्स विद्यार्थी परचेस करू शकतात. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत हा कोर्स परचेस केलेला आहे. आता लिमिटेड सीट त्याच्यामध्ये आहेत, त्याच्यामुळं विद्यार्थी हा कोर्स जर इंटरेस्टेड असतील तर परचेस करू शकतात. ही आहे MCC counselling प्रक्रियेविषयीची थोडक्यात माहिती. ज्यावेळेस इन्फॉर्मेशन ब्रोशर येईल त्यावेळेस आपण राऊंडचे नियम, त्याचबरोबर डॉक्युमेंट्समध्ये काही बदल झालेले आहेत का, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कॉलेजेस कशा प्रकारे निवडायचे आहेत, त्याचबरोबर मिळालेल्या कॉलेजेससोबत काय काय ॲक्टिव्हिटी विद्यार्थ्यांना करावे लागणार आहेत, या संदर्भातलं इन्फॉर्मेशन ब्रोशर, माहिती पुस्तिका, ज्याच्यामध्ये यावर्षीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेची संपूर्ण माहिती MCCद्वारे दिली असते. FA प्रश्न आणि उत्तरंसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी दिलेले असतात. ते प्रश्न आणि उत्तरं डिटेल एक्सप्लेनेशन आपण येणाऱ्या काळामध्ये या चॅनलवरून पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी MCCच्या वेबसाईटवर इन्फॉर्मेशन ब्रोशर आलेलं नव्हतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये डॉक्युमेंट संदर्भातली माहिती जी आहे ती आपण मागच्या वर्षीच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरच्या आधारे घेतलेली आहे. त्याचबरोबर फी संदर्भातली माहिती आहे ती सुद्धा मागच्या वर्षीच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमधून घेतलेली आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.